RZ चोवीस मराठी न्यूज. राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी साक्री शहर कार्यकारिणी जाहीर. अध्यक्षपदी रत्नाताई मोरे. साक्री. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री मानश्री अजितदादा पवार साहेब, प्रदेश अध्यक्ष माखाश्री सुनीलजी तटकरे साहेब, महिला प्रदेशाध्यक्षा मासौ रुपालीताई चाकणकर यांच्या आदेशान्वये जिल्हा अध्यक्ष मा सुरेशजी सोनवणे, महिला निरीक्षक मासौ मेघाताई दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली, महिला जिल्हा अध्यक्षा मासौ संजीवनी गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली साक्री येथील महिला शहर अध्यक्षा सौ रत्नाताई सुरेश मोरे यांनी साक्री शहर कार्यकारिणीचे पदाधिकारी महिलांची नियुक्ती करण्यात आली. त्या खालीलप्रमाणे: एक सौ सविता दिनेश बिरारेस उपाध्यक्षा, दोन सौ अलका अनिल बोरसे उपाध्यक्षा, तीन सौ सुषमा मनीष सोनवणे उपाध्यक्षा, चार सौ सविता भरत सूर्यवंशी सरचिटणीस, पाच सौ वंदना सचिन खैरनार सरचिटणीस, छह पूनम नेरकर सहचिटणीस, सात गीताभूषण सोनवणे चिटणीस, आठ ज्योती विजयकुमार जाधव चिटणीस, नऊ सौ कविता नागेश शिंदे प्रसिद्धी प्रमुख, दहा सौ अर्चना शरद देसले प्रसिद्धी प्रमुख, अकरा सौ ईशा केतन मोरे शहर संघटक, बारा सौ हर्षदा सोनवणे शहर संघटक इत्यादी महिलांना पदांचे वाटप करण्यात आले. तसेच या कार्यक्रमात साक्री शहरातून व तालुक्यातील अनेक महिला भगिनींनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ध्येय धोरणांवर विश्वास ठेवत पक्षात प्रवेश केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांतिक सदस्य श्री विजय भामरे, तालुका अध्यक्ष श्री विलासजी देसले, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष श्री भैयासाहेब साळवे, ज्येष्ठ नेते श्री मधुकरराव गांगुर्डे, महिला उपाध्यक्ष योजना सोनवणे, शिंदखेडा शहर कार्याध्यक्षा मालती पाटील, सौ पूनम खैरनार, सौ आशा खैरनार, सौ रुपाली ठाकरे, सौ अनिता गायकवाड, सौ जिजाबाई गायकवाड, सौ किरणताई पाटील इत्यादी महिला पुरुष उपस्थित होते. पदाधिकारी यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.
दररोज स्वयंपाक करून मी आता खरंच कंटाळले.
चला तर मग हॉटेल दत्ताकृपा, श्रीकृष्ण लॉन्स जवळ, नाशिक पुणे रोड.
आपण पाहत आहात R J twenty four news Marathi, आपली माती आपली माणसे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क वसीम झारा, मुख्य संपादक, phone eight one four nine seven nine seven nine six one. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.